I News.
बातमी आहे रोटरी क्लब ऑफ बागलाणची. रोटरी क्लब ऑफ बागलाणचे प्रांतपाल राजीव शर्मा व उपप्रांतपाल राकेश डिडवाणिया यांनी क्लबला भेट दिली असता कामाचे समाधान व्यक्त केले. रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाणची डिस्ट्रिक्ट गव्हर्नर व्हिजिट चार एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी झाली. त्यासाठी प्रांतपाल राजीव शर्मा व उपप्रांतपाल राकेश डिडवाणिया उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत बागलाण सायकलिंगची स्थापना करण्यात आली. त्याने समाजात आरोग्याची काळजी घेतली जाईल व सर्वत्र तालुक्यातील महिला व लहान वयातील मुलांना देखील यांच्यात सामावून घेतले जाणार आहे. योग्य मार्गदर्शन पण दिले जाईल. यामुळे वयोमानानुसार होणारे आजार नाहीसे होतील. निरपूर येथील माध्यमिक शाळेत गरीब विद्यार्थ्यांना पोषण आहारावेळी जेवणासाठी ताट उपलब्ध करून देण्यात आले. किलबिल शाळेत शिकत असलेला दहावीच्या विद्यार्थ्याला शालेय वही पुस्तक व लागणाऱ्या वस्तूंची उपलब्धता करून देण्यात आली. सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूल येथे दोन हजार बांबू लागवड करण्यात आली आहे. त्यांचे अनावरण करण्यात आले. तेथील विद्यार्थ्यांना इंटरॅक्ट क्लबची स्थापना करण्यात आली. राजीव शर्मा यांनी विद्यार्थ्यांना रोटरी संस्थेविषयी खूप छान मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना रोटरीचे फायदे काय ते समजावून दिले. शिंदे पेट्रोलियम येथे बांबू लागवड करण्यात आले आहे, त्याचे अनावरण करण्यात आले. R C C club of Satana Apex या महिला वर्गाने सटाणा शहरात पहिल्यांदाच रक्तदान शिबिर आयोजित केले. त्याचे राजीव शर्मा यांनी खूप कौतुक केले. सायंकाळी पब्लिक मीटिंग सूर्या लॉन्सवर ठेवण्यात आली होती. तिथे पुढील वर्षाचे प्रांतपाल राजेंद्र भामरे, उपप्रांतपाल दिलीप संन्याशिव, माजी उपप्रांतपाल सतीश कलंत्री उपस्थित होते. आरसीसी सदस्य योगिता शिरोडे यांनी रक्तदान या विषयावर भारूड सादर केले. सटाणा नगरपालिकेकडून क्लबला जागा भेटली आहे, त्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. तिथे जॉगिंग ट्रॅक व वॉल कंपाऊंड गार्डन यांची व्यवस्था लगेच केली जाणार असून तिथे मोठ्या प्रमाणात पुढील कामासाठी रोटरी इंटरनॅशनल कडून आर्थिक मदत मंजूर करण्यात येईल असे प्रांतपाल राजीव शर्मा यांनी सांगितले.
अम, दो दिन से मैं यहाँ as a district governor Satana के रोटरी की कर, कार, कार्रवाई देखने को आया था। मुझे बहुत खुशी है कि यहाँ बहुत ही विविध तरह से समाज की सेवा के लिए रोटरी लगी हुई है और यहाँ पे सभी मेंबर्स पूरे डेडिकेशन के साथ काम कर रहे हैं और समाज में लोगों को अवेयरनेस फैलाने के लिए, चाहे वो लड़की के जन्म से लेके या ब्लड डोनेशन कैंप से लेके हर तरह के व्यक्तियों का सत्कार सम्मान देके और उन लोगों को मदद कर रहे हैं। यहाँ पे रोटरी आरसीसी जो कहलाता है, रोटरी कम्युनिटी कोर, प्रदीप बचाव ने पचास आरसीसी आसपास के गांव में बनाए हैं। वो एक कौतुक कौतुकास्पद बात बात है, उसका बहुत कौतुक होना चाहिए इस चीज़ के लिए। साथ में ही आज जो महिलाओं का ब्लड डोनेशन कैंप रखा है वो अपने आप में एक बहुत अच्छी बात है। महिलाओं में ब्लड डोनेशन की अवेयरनेस बहुत कम है। कल जो लड़कियों के माँ बाप का सम्मान किया गया वो भी एक बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के कार्यक्रम के लिए एक बहुत बड़ा कदम था, उसका मैं बहुत प्रशंसा करता हूँ और सटाना रोटरी क्लब्स को सभी को बहुत बधाई देता हूँ और आशा करता हूँ इसी तरह भविष्य में समाज की सेवा यहाँ सटाना में करते रहेंगे। धन्यवाद।
रोटरॅक्ट क्लबच्या सदस्यांनी सकाळी प्रांतपाल व उपप्रांतपाल यांना सटाणा शहर दाखवून आणले. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रोटरीचे गावातील सर्व कामकाज दाखवून आणले. अध्यक्षा अक्षदा सूर्यवंशी व सचिव योगेश जाधव यांच्या कामाची स्तुती राजीव शर्मा यांनी केली. यावेळी रोटरीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
Inner Wheel Club of Apex Satana आणि R C C Club of Apex Satana यांच्या संयुक्त विद्यमाने आणि रोटरी क्लब ऑफ बागलाण यांच्या यांच्या सहकार्याने आज आपण महिलांसाठी ब्लड डोनेशन हा कॅम्प यशोधन हॉस्पिटल येथे आयोजित केलेला आहे. मालेगावची जनसेवा ब्लड बँक या ठिकाणी ब्लड घेण्यासाठी आलेली आहे. महिलांमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी आपण महिलांसाठी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. बहुतांशी महिलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं आणि त्यामुळे त्या ब्लड देण्यासाठी क्वालिफाय होत नाही. तरीसुद्धा महिलांमध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली असते की माझं हे एच बीच कमी आहे आणि मी ब्लड देऊच शकत नाही. यासाठी जर असे कार्यक्रम वारंवार आपण राबवले तर या ठिकाणी आपल्याला ब्लड डोनेशनचं महत्त्व महिलांना पटू शकेल. आणि एक जर बालकाचं आयुष्य वाचवायचं असेल तर आईचे अश्रू कामास येत नाही, तर तिथे महिलेने किंवा कुणी दिलेलं रक्त कामास येतं, अशी जनजागृती महिलांमध्ये निर्माण व्हावी यासाठी अपेक्स ग्रुपने ब्लड डोनेशन हा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ब्लड डोनेशन कॅम्पसाठी रोटरी क्लबचे गव्हर्नर राजीवजी शर्मा यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. तसेच आर सी सी ग्रुप स्थापन करण्यामध्ये प्रदीप बच्छाव यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. यापुढे सुद्धा भविष्यात आम्ही असे अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवू आणि महिलांमध्ये जनजागृती निर्माण होईल याची सर्वतोपरी काळजी घेण्यात येईल.
त्यांच्या पाल्याला जो आपल्या क्लबच्या माध्यमातून फायदा झाला, तर त्यांची एक इच्छा होती की तुमचे जे गव्हर्नर येतील तर रोटरी इतकं छान काम करत असते, तर हा संदेश समाजापुढे पोचावा म्हणून त्यांची इच्छा होती की मी तुमच्या गव्हर्नरची भेट घ्यावी, म्हणून ते आज उपस्थित झालेले आहेत.
मी विखरणकर नंदकिशोर. माझा मुलगा प्रणव हा सामनगावला कॉलेजला आहे. त्याला अचानक पाच सात वर्षापासून डोळ्यात तिरळेपणा तिरळेपणा दिसू लागला. आम्ही सगळे घाबरून गेलो होतो. कोणीही धीर देत नव्हतं आणि तिरळेपणा वाढतच होता. अचानक माझी भेट आमचे मित्र सागर यांच्या यांच्याशी भेट झाली तेजल मेडिकलवर. त्यांनी मला थोडं धीर पण दिला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास दिला. आणि त्याचा परिणाम असा झाला, त्यांच्या विश्वासावर मी ऑपरेशन केलं नाशिकला त्यांच्या क्लबमार्फत. इतकी छान सुविधा होती, घरापासून घरापर्यंत कुठलीही अडचण आली नाही आणि वेळोवेळी ते आम्हाला खूप सहकार्य करतात. आणि असंच काम त्यांच्या हातून घडत राहो आणि सगळ्यांना चांगली सेवा मिळो आणि रोटरी क्लबचे मी आभारी आहे.
I News.